या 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 या.
सकाळ सकाळ तुमची मस्ती चालली का? त्या मम्मीला झोपू द्या. हं? काय पिवळ्या साबण घेऊन पिवळ्या आंघोळ करायची काय? पिऊ साबण कशाला घेतलाय? आंघोळ करायला घेतलाय का? हात आता आंघोळ घालतो का तिला? आंघोळ आंघोळ घालते तुला दादा, आंघोळ घालते. पळ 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 पिवड्या पळ, पिवड्या पळ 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 साबण घेऊन
पकडलं तुला पकडलं, तुला पकडलं.
पळा पळा.
अय्यो.
अर अर तिकडे तिकडे गेली लागते. आता काय करणार? कृष्णाला नाही गवत आता पिवळे, कृष्णाला नाही सापडत. पिवळी पळते. एक पळाले पळाले पळाले.
पकडलं पकडलं. अय्यो
पिवळीला आता पाय आल्या तर.
अय्यो, पकडलं पिऊला.
अरे तुझ्या हाताला लागले तरी तू खेळतोय. दादाला साबण लाव पिवड्या, दादाला साबण लाव.
नाही नाही नाही.
लाव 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 पळकी पळकी तू बघ कशी करते. लाव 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 पिवड्या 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 लाव लाव लाव. अक. हम्म. मम्मीला उठवा, मम्मीला उठवा.
मम्मी उठ.
कृष्ण पाठव पाहिजे माझ्या.
त्या मम्मीची पाठ तुडव. चला पिवड्या, मम्मीची पाठ तुडव. हम्म तुडव मम्मीची पाठ. पिओ मम्मीची पाठ दुखते, तुडव की बाबा तो.
इकडे या सावंत आहे.
कृष्णा.